त्याच्यासाठी काय उपाययोजना, ब्लॅक स्पॉट काय, की कुठल्या अँगलला, कुठल्या टर्नला सर्वात जास्त ॲक्सिडेंट होतात, हे सर्वे माननीय आमचे जे ADG साहेब आहेत, माननीय SP madam आहेत, DYSP साहेब आहेत, आमचे PI साहेब आहेत, हे सगळा महामार्गचा फोर्स त्याच्यामध्ये गुंतलेला आहे की अधिकाधिक तुम्हाला म्हणजे सुविधा काय द्याव्या किंवा कुठल्या स्पॉटला आपण म्हणजे हे लावलं पाहिजे, बॅनर लावलं पाहिजे, कुठल्या ह्याला आपण अलर्टनेस.
यांना होत आहे. ही आपल्याच माणसाने टाकायची असते. त्यातून
यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोटार मालक कामगार वाहतूक संघटनेचे गेवराई तालुका प्रमुख गणेशदादा पवार यांनी ब्लँकेट व मोफत आरोग्य तपासणी केली आहे. या निमित्ताने आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात.
नमस्कार सर. ड्रायव्हर हा असा माणूस असतो की दुनिया सगळ्या ऑल इंडियाचं दळणवळण करणारा ड्रायव्हर हा आहे. तर यांच्याकडं आतापर्यंत कोणी लक्ष देत नाही किंवा ड्रायव्हर म्हणजे असं सगळं असं वाटतं ड्रायव्हर म्हणजे काही. तर त्या दिवशी मला असं वाटलं की मी हा गेल्या 35 वर्षापासून मीही ह्या ड्रायव्हर लाईनमध्ये होतो. तर असं आता थंडीचे दिवस आहेत, तर त्यांना एवढी थंडी वाजते. तर एक दिवशी मनामध्ये असा विषय झाला की आमचे आदरणीय काकडे विजय नाना काकडे पाटील यांना मी त्यांना बोललो की नाना, असं असं ड्रायव्हर लोकांची फार तकलीफ होती ड्रायव्हर. तर ते म्हणले की काय अडचण नाही, आपण एक त्यांच्यासाठी फर्स्ट क्लास एक आरोग्य तपासणी व त्यांच्यासाठी ब्लँकेट व तसेच त्या ड्रायव्हर लोकांसाठी त्यांची आरोग्य तपासणी आपण करून घेऊ. तर 24 तारखेला, तर 24 डिसेंबरला आम्ही हा कार्यक्रम राबवला आहे. सगळ्यांना ब्लँकेट, त्यांना अल्पाहार, त्यांचं सगळ्यांची आरोग्य तपासणी त्यांची SSC पर्यंत आम्ही त्यांची केलेली आहे. तर असे कधीही ड्रायव्हर लोकांना कधी अडचण आली रात्रीला तरी मला कधीही ते अर्ध्या रात्रीला मी त्यांच्यासाठी धावून जात असतो. आता माझ्याकडे चालणार आहे, माझा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे, तर त्यातून कधी आंध्राचे, कर्नाटकचे, तमिळनाडूच्या गाड्या चालतात. कधी त्यांना कुठं अपघात जर त्यांना कधी झाला तर अर्ध्या रात्रीला मला ते फोन करतात. तर तसेच ते आम्ही त्यांचे काही अपघाताचे काही प्रश्न असते ते आम्ही ते गेवराई कोर्टचे असते, तर गेवराई कोर्टचे माझे मित्र किरण, ॲडव्होकेट करण पिसाळ हेही मला वारंवार सहकार्य करतात. गेवराई कोर्टमध्ये काही त्यांचं झालं ते त्यांची लवकरात लवकर त्यांची कोणाची गाडी फोरक्लोज करायची असली कोर्टामधून, कोणाची काही अडचण आली तर अर्ध्या रात्रीला ते माझ्यासोबत कधीही माझ्यासोबत असतात.